नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर बघा आम्ही कुठं आलेलो आहोत.
आम्ही आलो आहे वंडर पार्कला.
आम्ही आलोय वंडर पार्कला. तुम्ही इथे बघा, असं असं बघा.
हे बघा, यांनी दाखवलं सगळं, ते बघू शकता तुम्ही.
मम्मी बघ.
हे बघा, इथं रात्रीचा लेझर लाईट शो पण असतो. चिऊ माऊ गेले इथे लगेच फोटो काढायला. हा बघा इथे माऊ, चला उतरा उतरा, गरम लागते, उतरा. माऊ पप्पा कुठे गेले बघ लवकर, खाऊ आणायला गेले वाटतं. चल, किती छान वाटतंय ना इथे, एकदम मस्त थंड थंड वाटतंय. ऊन पण आहे, सावलीत उभं राहिला आणि हवा पण छान सुटली. लाईन आहे तिकीटसाठी. हम्म. ह्यांनी बघा इथे ज्यूस घेतलाय, स्वतः पिला आणि माऊला दिलाय. ओ तिकीट किती आहे हो या पार्कचं?
अं, जे प्रौढ आहेत ना त्यांचे पन्नास आणि लहान मुलांचे चाळीस, म्हणजे पाच ते बारा वर्षापर्यंत चाळीस रुपये.
हम्म अच्छा, तर बघू शकता तुम्ही, छान राईड आहेत. तर तुम्ही तिकीट तर बघितलंच असेल, एंट्री फी खूप स्वस्त आहे, साठ आणि चाळीस रुपये काही जास्त नाही आहे. तर सगळेजण येऊ शकतात इथे, एकदम म्हणजे छान वातावरण आहे, छान आहे बघण्यासारखं. जगातले सगळ्यात मोठे वंडर आहेत, त्यातले इथे फक्त सहा सात आहेत. तर ते तो ते मी तुम्हाला दाखवते काय काय आहेत ते.
अरे बघा, राईड्स चालू झालेले आहेत. ते तिकीट बघा, टॉय ट्रेन पंचवीस रुपये,
आकाश पाळणा वयोमर्यादा नाहीये.
आकाश पाळणा पन्नास रुपये तिकीट आहे, हेलिकॉप्टर पन्नास रुपये तीन ते बारा वर्षाच्या मुलांना, उबदार कोस्टर पन्नास रुपये चार ते प चौदा बारा वर्षाच्या मुलांना, बंपर कार पन्नास रुपये, आकाश झुला पन्नास रुपये.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर उबदार कोस्टर म्हणजे
माऊ साईडला साईडला ना जरा, खूप कमी प्राइस आहे.
टॉय ट्रेन, हेलिकॉप्टर आणि उबदार कोस्टर.
तिकीटसाठी किती लाईन आहे बघा. सगळ्या राईड्सचे तिकीट एकाच जागी भेटतं, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. चिऊ माऊ इथं वाट बघतात कधी तिकीट काढून आणतायत त्या गोष्टीची. काय माऊ? अरे अरे पडली, उठ. काय बोलत होतीस? माती खराब झाली. काय करत होती?
मम्मा, ते I love you.
हो का, माझं लक्षच नाही. मी म्हंटल बघ ही काय करते ते. दे ना माऊ मला मग. तिकीट काढून आणले, दाखव.
हे बघा, तिकीट काढली. ते पन्नास वाले दोन दोन काढलेत लहान मुलांचे. वेगवेगळे.
चिऊ आणि माऊ ह्याच्यात बसणार आहेत. दोघे तयार झालेले आहेत.
दोघांचा पन्नास वाला आहे ना? पन्नास वाला आहे ना? ही साडेतीन वर्ष हेलिकॉप्टर मध्ये बस. माऊ तू नको बसू बाळा, ते बसून देत नाही, बसवायची आहे.
माऊ रडायला लागली. माऊचा मूड ऑफ. माऊ रुसली, तिला भेटलं नाही बसायला,
माऊ काय झालं? माऊला माऊ रडायला लागली, तिला ही राईड नाही भेटली.
कमी पडलं.
मम्मा दीदी नाही लागली.
दीदी नाही रडत, दीदी मोठी आहे ना. हा आता आता बघ कसं होणार आहे.
हा दीदी आहे, दीदी आहे.
दीदी आहे.
एक तिकीट एक्स्ट्रा आहे.
आता बघा माऊ कसं होणार आहे. चिऊ, चिऊ, चिऊ. चिऊचं तोंड. माऊ माऊ अजून रचलीच आहे. माऊली
हेलिकॉप्टर
तुला हेली हेलिकॉप्टरची इथे बसूया.
चल चल आले.
चिऊ आलेली आहे. कसं वाटलं चिऊ? माऊ आता हेलिकॉप्टर मध्ये बसायला चाललेली आहे.
हेलिकॉप्टर पन्नास आहे ना?
हम्म.
तोपर्यंत त्याच्यात बसूया आपण.
आकाश पाळणा चालू झालेला आहे आता. इथे सगळे लाईनीला उभे आकाश पाळण्यात बसण्यासाठी. माऊ खुश झाले, हेलिकॉप्टरचं चालू झालेलं आहे. अगं त्याच्यात नंतर बस, बरं ह्याच्यात बस, हेलिकॉप्टर मध्ये बस माऊ, चल लवकर. हा त्याच्यात नंतर बस ना. हा चल चल लवकर. कशी करते. पहिला नंबर चिऊ माऊचाच आहे. माऊ माऊ माऊचं लक्ष नाही असं झालं कधी बसते तिला. चिऊ तर काय खुशच.
सगळे तिकीट इथे काढायचे का याचे सगळ्यांचे?
चिऊ माऊचं तिकीट दिलेलं आहे.
एका ठिकाणी बसवा.
<laughs> चिऊने तिला पहिले बसवली पुढे. बरं बाजूबाजूला बसले दोघी पण.
चिऊ
एंट्री गेट के बाहर सभी पर्यटकों को सूचना है, एंट्री काउंटर का टिकट लेते समय कृपया छुट्टे पैसे दीजिए. टॉय ट्रेन और सभी हाईटेक राइड्स का टिकट एक बार ले लिया तो दोबारा टिकट रिटर्न नहीं होगा.
खुश झाली माऊ, खुश.
सभी पर्यटक.
झालंय झालं, चालू झालेलं आहे.
एवढे तीन पन्नास आपण
चिऊ माऊ या पर्पल हेलिकॉप्टर मध्ये बसलेत.
अरे ते हलतंय.
<laughs> माऊ खुश झाली.
गोल गोल पण फिरतोय ते आहे.
चिऊ माऊला पप्पा घेऊन बसले तिथे. इथे ही राईड चालू आहे. बापरे, फायनली आज खेळामध्ये बसलेलो आहोत आम्ही. आता मी मस्तपैकी वरती जाऊन आले. आता त्या राईड मध्ये बसणार आहे, तर चला पटकन जाऊन येते. आता या राईड मध्ये जात आहे मी.
बघा इथं मम्मी जात आहे. बघूया की मम्मी आता कुठे बसत आहे.
मम्मी आता ती पर्पल ड्रेस
ए रुपा, कडेला बस, बस तिथे. हा, बस बस कडेला बस.
मम्मी बसली आता.
इकडून व्हिडिओ काढ, इकडून ये ना. तुझं बोकडाच लावलं तर तो
मम्मी बसली. मम्मी कसं वाटत? पकड, अरे पकड पकड टाईटली.
मम्मी रडणार आता. मम्मी रडणार.
तिला भीती वाटते मला वाटत.
मम्मीला आवाज
हा, चला आता मम्मीकडे पण जाऊया. आली मम्मी, आली बाबा. तुला कसं वाटलं? फाटली.
चल, ट्रेनच्या लाईन मध्ये उभं आहे. आम्ही स्टार्टिंगला ट्रेनची तिकीट काढली. आता आम्ही एक तास झालो उभा इथे, काय अजून ट्रेन आली नाही. अजून तिसऱ्या का चौथ्या राऊंडला आम्ही बसू एक तासानंतर. मी तर तुम्हाला सांगते की तुम्ही जर ट्रेनचं तिकीट काढला असेल तर पहिल्या ट्रेनमध्ये बसा, कारण की भरपूर गर्दी आहे बरं.
आणि ट्रेन छोटी आहे, फक्त सोळा माणसंच बसतात, सोळा ते वीस माणसं बसतात.
आणि ट्रेन वीस वीस या सोळा ते वीस माणसं बसतात, म्हणून पहिला तुम्ही ट्रेनमध्ये बसा, बाकीच्या राईड नंतर करा. ह्या ट्रेनमध्ये बसायला आम्ही किती वाट बघितली.
फायनली आता आम्हाला पावणे दोन तासानंतर ट्रेन भेटलेली आहे. आम्ही बसलोय ट्रेन मध्ये. आणि बघा, चिऊ माझ्या बाजूला बसले
माऊ बोलते घरी चाल.
आणि दोघं इथं बसलेत. आम्ही लास्ट सीटवर बसलोय.
आणि माऊ बोलते की घरी जायचं मग.
माऊ बोलते घरी जायचंय का, ह्या ट्रेननी नाही जायचंय. रात्रीचे नजारे बघा किती छान वाटतायत.
लाइटिंग बघा का झाले.
हम्म लाइटिंग मुळे अजून सुंदर दिसतंय.
वाटतंय बसले.
माऊ कसं वाटतंय? छान वाटतंय.
दोन तास लागले यार.
हा, ह्या ट्रेन मध्ये बसायला दोन तास लागले.
हे माळी, हे माळी.
पळत होता. बापूंचे फ्रेंड होते बाळा. बस बस खाली बस.
बापूंची ट्रेन
हा, बापूंचे फ्रेंड होते.
मुलगा ना.
किती लाईन आहे ह्याच्यासाठी पण. आकाश पाळणा चालू आहे का बंद आहे? चालू आहे, चालू आहे. इथे पण आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी पण बघा किती लाईन आहे.
अरे यार, लाईनच लाईन वाटले.
लाईन वाढले भरपूर. मगाशी आलो होतो तेव्हा चालू नव्हतं, पण चालू झाला तेवढी लाईन. असं वाटतं ट्रेन खूप फास्ट चालली हो.
हा ना यार, हळू चालू आहे यार. दोन तास बसलोय,
उभं राहिले दोन तास उभं राहिले, हळू चालवा ट्रेन.
दोन तास थांबलोय लाईनीत.
बघ ना, साईडनी रस्ता आहे चालायला, छान वाटतंय. कसं वाटलं ग बाळा तुला बसून?
मस्त वाटत, फर्स्ट टाइम बसले.
हो, आम्ही पण आम्ही पण फर्स्ट टाइमच बसलोय ट्रेन मध्ये.
मी पण फर्स्ट टाइमच बसलोय बाबा.
आम्ही पण फर्स्ट टाइमच बसलोय ट्रेन मध्ये. लास्ट सीट बघा.
रात्री एकदम शांत वाटते.
स्टेशन आलं, वडापाव भेटेल का इथे?
नाही तर वडापाव नाही भेटत, पाणी पण नाही भेटत.
अरे स्टेशन आलं.
माव काय खाणार आहे? माऊ शांत झाले. माऊ पाणी काय पाहिजे? त्यातून काय काढायचं? फिश काढायची? हो का? काय तू काय करते? तू फिशला मारते? मार मार आणि खाणार ना त्याला? फिशला खाणार ना? गार्डन पण छान आहे इथे.
ते सिग्नल लाईन असं केलंय ना याला.
जे बघा सिग्नल आहे तिथे. आता काय सिग्नलला थांबणार आहे गाडी?
हे काय सिग्नलचं?
झालं,
आम्हाला अजून लेझर लाईट बघायचं आहे
अजून लेझर शो बघायचंय.
आणि भूक भूक लागली महिन्याची. आपल्या दोन राऊंड झाले.
प्लॅटफॉर्म आलेला आहे, कोणताही माहिती नाही, नेरूळ आहे वाटतं, पण नेरूळला गाडी थांबत नाहीये आता.
मानखुर्द स्टेशन, मानखुर्द, मानखुर्द स्टेशन हे मानखुर्द स्टेशन आहे.
बघ नाही, थांबलीच नाही गाडी, गाडी थांबलीच नाही इथे.
हो, गाडी थांबली नाही. चेन ओढा, चेन ओढा.
माणसं इथे थांबलेत, गाडी जाण्याची वाट बघताय.
वा, वा.
हम्म, छान आहे ना माऊ? आजूबाजूचे व्ह्यू चांगले आहेत.
पावणे आठ वाजता लेझर शो सुरू होणार आहे, तर लगेच जायचं बघायला.
बघा, एवढा पावणे दोन तास थांबलो आणि काय फायदा झाला. आता टर्न मारला की आलो आम्ही, आलोच बघा.
पैसे वेस्ट,
पावणे दोन तास थांबून काय फायदा नाही झाला.
टाइम दिल्यामुळे.
आलो आपण, बघ ना,
ऍक्च्युली ना या ट्रेनमुळे सगळा घोटाळा झाला. लय भरपूर कंटाळा आला या ट्रेनमुळे.
पावणे दोन
तिकीट काढले नसतं तर बरं झालं असतं हे. म्हणून जर तुम्ही येत तुम्ही येत असाल तर पहिले ट्रेनमध्ये बसा, तिकीट काढल्यानंतर मग बाकीचे दुसरं राईड करा.
पावणे दोन तास पाण्यात गेले. ह्या दोघी उभे राहिलेत लाईट समोर. नाकातून बोट काढ माऊ.
अरे नाकातून बोट.
आता आम्ही इथे लेझर शो बघायला बसलो आहे.
लेझर शो संपलेला आहे. आता आम्ही बसलो इथं, सगळ्याची वाट बघतोय जाण्याची, पण कोण हलत नाही म्हणून आम्ही पण हलत नाही. माऊ कसं वाटलं? छान होतं.
माऊ घाबरली.
माऊ घाबरली. चिऊ तू ती नाही घाबरली, आम्हाला आवडलं. बंपर कार राईड, लहान मुलं राहिली इथं, मोठी माणसंच खेळतात. सगळे फसले चौघच्या चौघ. दिवसा ते दिवसा आणि रात्रीची पण गर्दी. मला वाटलं रात्रीचे तरी गर्दी नसेल जास्त, पण जास्त भरपूर प्रमाणातच गर्दी इथं तर बाबा. रात्रीच्या लाईटीमध्ये बघा किती छान दिसते ताजमहल. ह्या दोघांचं काय चाललंय काय माहिती. आतमध्ये गार्डन पण आहे, पण आता वेळ नाहीये. माऊ वैतागले, माऊला लागली भूक, चिऊला पण लागली भूक. चल उठ उठ, चल घरी जाऊया आता. अरे कसली जम्प केली इथे. या दोघांचं सगळं काय चाललंय. माऊ प्रत्येक वेळी खालीच बसते, काय झालं की खालीच बसते. अगं माऊ काय तुझं, चल उठ. माऊचं प्रत्येक हेच आहे, खाली बसायचं, पप्पाने उचलायचं. माऊचा झोका. इथे गार्डन आहेत बसायला, गार्डन भरपूर आहे बसायला.
फिरायसारखं भरपूर आहे, गार्डन पण आहेत, पण आम्हाला चाललं उशीर. फिरायसारखं भरपूर होतं, पण माऊ किरकिर करायला लागले, तिला लागले भूक आणि दुपारी झोपली पण नाही. त्यामुळे आता आम्ही निघालोय बाहेर. ही बघा माऊ पण आलोय बाहेर.
फोटो काढ ना, फोटो काढ ग.
चिऊ माऊसाठी इथं कॅन्डी घेतली. आता माऊ खुश ना, आता दात काढते. आता कॅन्डी घेतली म्हणे. बघा इथं कॅन्डीवालेच उभे आहेत. तर आता माऊ खुश झाले, कॅन्डी घेतले, चिऊला कॅन्डी घेतले. आता आम्ही घरी निघालोय. तर तुम्हाला वंडर पार्कचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.